आहे. आज राष्ट्रीय उत्सव आहे. देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. आमचा शूरवीर सैनिक प्राणाची बाजी लावून देशाच्या सीमेची सुरक्षा करतो. आम्हीही मतदान करून लोकशाहीला समर्थन केलं पाहिजे आणि लोकशाहीला पाठिंबा देत सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. आणि ते राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करण्यासाठी मी, माझी पत्नी सपना व माझी मुलगी डॉक्टर शलाका, आम्ही तिघेही मतदानाला.